Good morning guys, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. सकाळची वेळ आहे आणि त्याने सुद्धा सकाळी सकाळी अर्ली मॉर्निंग, आता सकाळचे 9 वाजलेत आणि इथे ज्ञानेश सकाळी सकाळी काय करतोय? होमवर्क करतोय, हो ना? तर काल तो रात्री होमवर्क करत होता, पण त्याला ना खूप झोप येत होते, मग त्याला बोलली की तू झोप आणि उद्या सकाळी उरलेला होमवर्क कंप्लीट कर. सो
अरे तू उरेला नाही.
मग थोडं ड्रॉ करायचं आहे ना, थोडं कलरचं काम, जसं काय नाही.
आ.
सो ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर तुम्ही बघितलं असेल की आता 2-3 दिवस छान मस्त रक्षाबंधनचे मी व्हिडिओ म्हणजे तुमच्यापर्यंत शेअर केले आहे किंवा तुमच्यापर्यंत मी आणलेले आहेत. तर कसं माहिती आहे का, गावाला गेल्यानंतर रेसिपी हा भाग आहे, पण गावाला गेल्यानंतर आपण हे सगळं नाही करू शकत. करू शकतो, मी असं नाही बोलत की नाही करू शकत, पण गाव ते गाव आहे आणि मी तुम्हाला गावाला गेल्यानंतर चुलीवरचं जेवणसुद्धा करून दाखवेल आणि चुलीवरच्या जेवणाची खूप छान मस्त अशी चव असते. पण आता कसं माहिती आहे का, रक्षाबंधन होता सण म्हणून आम्ही गावाला गेलो होतो आणि म्हणजे बोलतात ना, गाव ते गाव आहे, शहर आणि गाव या दोघांमध्ये खूप फरक असतो. तर ते कसं माहिती आहे का, जर आपण जेव्हा गावामध्ये एंट्री करतो ना, तेव्हा छान मस्त असं बोलतात ना की जणू काही हिरवी चादरच पांघरलेली आहे, खूप छान वाटतं, तिकडचं वातावरणच वेगळं असतं. तर माझा एक असा छोटासा प्रयत्न असतो की चला तुम्हाला सुद्धा गावाकडचं जे वातावरण आहे किंवा गावाकडचा जो आजूबाजूचा जो परिसर आहे तो तुमच्यापर्यंत शेअर करावा किंवा गावाकडची नदी, नाले, ओढे हे सगळं तुमच्यापर्यंत शेअर करावे म्हणून मी पूर्ण डेली रुटीनचा व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत शेअर केला होता. सो हा सगळा भाग आहे. तर आज आपण छान मस्त एक नवीन रेसिपी बनवणार आहोत. तर आज आपण वांग्याचं भरीत करणार आहोत. आता मी तुम्हाला या वांग्याचं भरीत, तुम्हाला मी याचासुद्धा एक अर्थ सांगणार आहे. अर्थ म्हणजे असं की वांग्याचं भरीत हे खानदेशमध्ये किंवा खानदेशामध्ये तिथे वांग्याचं भरीत असं बोललं जातं आणि इथे आपल्या कोकण साईडला, कोकणामध्ये वांग्याचं भरीत जर बोललं किंवा भरलेली वांगी, तुम्हाला माहिती आहे आपली जी छोटी छोटी वांगी असतात ते आपण उभी चिरून त्याच्यामध्ये छान मस्त मसाला वगैरे भरतो आणि मग ती भाजी आपण वाफेवरती वगैरे शिजवतो, त्याला वांग्याचं भरीत किंवा भरली वांगी असं आपण बोलतो. आणि तिकडे खानदेशामध्ये वांग्याचं भरीत असं बोललं जातं, पण ती जी रेसिपी आहे ना ती थोडी वेगळी आहे. ते पूर्णपणे वांग्याला स्मॅश वगैरे करतात. आता आपला जर कोकणामध्ये जर बघायला गेलं तर जे आपण त्याला वांग्याचं, खानदेशामध्ये वांग्याचं भरीत बोलतात आणि कोकणामध्ये वांग्याच्या भरताला वांग्याची चटणी बोलतात. कारण ते कसं आपण पूर्ण स्मॅश करतो आणि त्याच्यामुळे मग ती आपल्या कोकणामध्ये त्याला वांग्याची चटणी असं बोलतात. खूप अर्थ वेगवेगळे आहेत. आणि आपल्या कोकणामध्ये वांग्याचं भरीत किंवा भरली वांगी म्हणजे आपण त्याच्यामध्ये ते स्टफिंग वगैरे भरून ते वाफवतो त्याची, ते वांग्याचं भरीत. तर हा असा ना वांग्याचं भरीत किंवा भरलेली वांगी त्याच्यामध्ये खूप सारा असा फरक आहे खानदेश आणि कोकण. तर आज आपण वांग्याचं भरीत करणार आहोत आणि खूप छान अशा पद्धतीने तुम्ही वांग्याचं भरीत असं म्हणू शकतात किंवा वांग्याची चटणी असंही तुम्ही म्हणू शकतात. मी तर तुम्हाला सांगेल की वांग्याची चटणी असं म्हणूया आपण, कारण आपल्या साईडला कोकणामध्ये वांग्याची चटणी असंच बोलतात. हां, खानदेशामध्ये त्याला वांग्याचं भरीत असं बोलतात. तर चला आता आपण पटापट किचनमध्ये जाऊया आणि छान मस्त सुरुवात करूया. आणि ही जी वांग्याची चटणी आहे किंवा वांग्याचं भरीत खूप छान टेस्टी असं लागतं. चला मग पटापट सुरुवात करूया.
इथे तुम्ही बघू शकता, इथे मी ही वांगी घेतलेली आहेत. तर ही जी वांगी आहेत तर ही 0.75 किलो अशी वांगी आहेत. एक वांगा पाव किलोचा आहे, तर त्यानुसार मी इथे 0.75 किलो अशी ही वांगी घेतलेली आहेत आणि छान मस्त अशी फ्रेश वांगी आहेत. आता ही जी वांगी आहे तर ही वांगी मी स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. तर ही जी वांगी आहे तर ही वांगी आपल्याला काय करायची आहे तर भाजून घ्यायची आहेत पूर्णपणे. आणि मग आपण भाजून घेऊन छान मस्त याची साल काढून घेणार आहोत. तर चला आता पटापट ही वांगी भाजायला आपण सुरुवात करूया.
इथे तुम्ही बघू शकतात की आता आपल्याला इथे चटणी करायची आहे. चटणी करण्यासाठी मी इथे आलं, लसूण, मिरची, कढीपत्ता आणि कोथिंबीर घेतलेली आहे. आता हे सगळं आपल्याला ग्राइंडरच्या भांड्यामध्ये ॲड करायचं आहे. आलं, लसूण, मिरची, कढीपत्ता आणि कोथिंबीर. थोडंसं पाणी ॲड करायचं आहे आणि पाणी ॲड करून छान मस्त इथे आपल्याला अशा पद्धतीने ही पेस्ट तयार करून घ्यायची आहे.
तर तुम्ही इथे बघू शकतात, इथे मी ही बडगी घेतलेली आहे. या बडगीमध्ये मी हे वांगे सोलून म्हणजे ही वांगी भाजून आणि याची साल काढून घेतलेली आहे. छान मस्त ही वांगी स्मॅश करून घ्यायची आहे, याची पूर्णपणे चटणी करून घ्यायची आहे. आणि वांग्याचं भरीत करायचं असेल तेव्हा ना या बडगीचा वापर केला जातो. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे आणि आपण जे इथे आलं, लसूण, मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट केली होती ती ॲड करायची आहे आणि हे सगळं एकत्र एकजीव करून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकतात, इथे आपलं छान मस्त वांग्याचं भरीत तयार झालेलं आहे. पण आपल्याला इथे हे जे वांग्याचं भरीत आहे याला फोडणी द्यायची आहे. तर तुम्ही इथे बघू शकतात, मी इथे 2 मोठे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. त्याचबरोबर 2 मोठे टोमॅटो बारीक चिरून घेतलेले आहेत आणि इथे मी फ्रोझन वाटाणे घेतलेले आहेत. आणि एक सांगेल की भरीत करताना शेंगदाण्याचा वापर करतात, पण आता माझ्याकडे शेंगदाणे संपले होते म्हणून मी इथे फ्रोझन वाटाणे घेतलेले आहेत. पण एवढं सांगेल, या वांग्याच्या भरतामध्ये फ्रोझन वाटाणे ॲड करून पहा, अप्रतिम वांग्याचं भरीत लागतं. जर तुम्हाला शेंगदाणे आवडत असतील तुम्ही शेंगदाणेही ॲड करू शकतात. फक्त शेंगदाणे छान मस्त तळून घ्या. जसं आपण चिवडा करण्याचे शेंगदाणे तळून घेतो ना, तेवढे फक्त तळून घ्यायचे आहेत आणि शेवटी ते शेंगदाणे आपल्याला ॲड करायचे आहे जेव्हा आपलं भरीत होतं तेव्हा. आता इथे कढई घ्यायची आहे, कढईमध्ये ऑइल ॲड करायचं आहे आणि छान मस्त जिरं राई ॲड करायचं आहे. त्याचबरोबर कांदा ॲड करायचा आहे आणि अगदी किंचित असं मीठ ॲड करायचं आहे आणि 1 ते 2 मिनटं छान मस्त कांदा हा तेलामध्ये फ्राय करायचा आहे. मिठामुळे कांदा लवकर शिजतो. त्यानंतर काय करायचं आहे, टोमॅटो आणि फ्रोझन वाटाणे ॲड करून छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. 1 ते 2 मिनटं छान मस्त आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. त्यानंतर झाकण ठेवून 5 मिनटं वाफ काढून घ्यायची आहे. 5 मिनिटानंतर आपल्याला झाकण काढायचं आहे.
आता यामध्ये आपण बेसिक मसाले ॲड करणार आहोत. बेसिक मसाले म्हणजे इथे मी अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला, 1 चमचा मी इथे आगरीशाही लाल तिखट घेतलेला आहे. त्यानंतर काश्मीरी मिरची पावडर 1 चमचा ॲड केलेला आहे. छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हां, तुम्हाला जर हे वांग्याचं भरीत खूपच झणझणीत हवं असेल तर तुम्ही त्यानुसार जास्त मसाले वापरू शकतात. आता छान व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये मी अर्धी वाटी पाणी ॲड केलेलं आहे. छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर झाकण ठेवून पुन्हा 5 मिनटं वाफ काढून घ्यायची आहे. फक्त आपल्याला कांदा टोमॅटो याची छान मस्त अशी ही ग्रेव्ही तयार करून घ्यायची आहे. तर तुम्ही इथे बघू शकता 5 मिनटं झालेली आहेत, मी झाकण काढून घेतलेलं आहे आणि आपलं कांदा टोमॅटोची छान मस्त अशी ही ग्रेव्ही तयार झालेली आहे. तर आपण हे जे वांग्याचा जो ठेचा केला होता किंवा जे वांगं आपण स्मॅश करून घेतलं होतं ते आता आपल्याला यामध्ये ॲड करायचं आहे आणि ॲड करून झाल्यानंतर पूर्ण छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर इथे आपण झाकण ठेवणार आहोत. तर झाकण ठेवून आपल्याला इथे पुन्हा 5 मिनटं वाफ काढून घ्यायची आहे आणि आपण इथे मंद गॅसवरती 5 मिनटं वाफ काढून घेतलेली आहे. झाकण काढून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता इथे आपलं वांग्याचं भरीत तयार झालेलं आहे. यामध्ये आपल्याला खूप सारी अशी कोथिंबीर ॲड करायची आहे. कोथिंबीर ॲड करून छान मस्त आपल्याला हे एकत्र एकजीव व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आपलं वांग्याचं भरीत तयार झालेलं आहे. मी गॅस बंद केलेला आहे. तुम्ही इथे याला वांग्याचं भरीत बोलू शकतात किंवा वांग्याची चटणीसुद्धा बोलू शकतात. तर इथे फायनली आपलं वांग्याचं भरीत तयार झालेलं आहे. तर पटापट मस्त ताट वाढायला सुरुवात करूया आणि मस्त की ताव मारूया की चला तर.
तर तुम्ही बघितलं असेल आपण छान मस्त असं वांग्याचं भरीत केलं होतं. एवढं सांगेल की हे जे वांग्याचं भरीत आहे आपल्या कोकण साईडला चटणी बोलतात, वांग्याची चटणी बोलतात. आणि बाकी खानदेशमध्ये जो वांग्याचं भरीत करतात ना त्याला वांग्याचं भरीतच बोलतात, पण ते वांग्याचं भरीत ना करण्याची त्यांची पद्धत थोडी वेगळी असते. ते पूर्ण म्हणजे ठेचा करतात आणि त्या ठेच्यामध्ये ते भरीत करतात आणि भरतासाठी ते शक्यतो ना हिरव्या वांग्यांचा वापर करतात. सो ते खानदेशमधला जो भरीत आहे तो भरीत वेगळा, आणि हे जे मी केलं होतं तुम्ही वांग्याचं भरीतही बोलू शकतात किंवा वांग्याची चटणीही बोलू शकतात. आणि हे जे वांग्याचं भरीत आहे तर हे तुम्ही डाळ भाताबरोबर सुद्धा खाऊ शकतात किंवा भाकरीबरोबर खाऊ शकतात, तांदळाच्या भाकरीबरोबर खाऊ शकतात. आणि अजून एक गोष्ट सांगेल, खानदेशमध्ये जो वांग्याचं भरीत करतात ना ते वांग्याचं भरीत करण्याच्या भाकरीबरोबर खातात. आता करण्याची भाकरी म्हणजे काय? <clears throat> करण्याची भाकरी म्हणजे ज्वारी आणि आपले जे काळे उडीद असतात ना ते एकत्र करून दळले जातात. म्हणजे ज्वारी 1 किलो असेल त्याच्यामध्ये पाव किलो काळी उडदाची जी डाळ असते ना ती ॲड करतात आणि मग त्याला बोलतात करण्याची भाकरी. आणि ते करण्याच्या भाकरीबरोबर ते वांग्याचं भरीत खातात असं. आणि आपण जे भरीत केलं होतं तर ते एकदम कोकण पद्धतीने किंवा कोकणी पद्धतीने. आणि हे तुम्ही हे जे भरीत आहे तर किंवा तुम्ही वांग्याची चटणी बनवू शकतात. तर हे तुम्ही वांग्याची चटणी किंवा वांग्याचं भरीत तुम्ही चपाती, भाकरी, पुरीबरोबरसुद्धा खाऊ शकतात किंवा डाळ भाताबरोबरसुद्धा खाऊ शकतात किंवा नुसतं तुम्ही स्टीम राईसबरोबर खाऊ शकता. स्टीम राईसबरोबर तर अप्रतिमच लागतो. सो गाईज, तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, तुम्ही तुमची काळजी घ्या. Bye bye.